मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा घरी कसा बनवायचा ते बघतोय आज आपण. खूप साधी सोपी रेसिपी आहे. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण खूप साध्या पद्धतीने ढोकळा घरी कसा बनवायचा ते बघतोय. ढोकळा बनवण्यासाठी सर्वात अगोदर एक मिक्सरचं भांडं घ्यावं लागेल आपल्याला. त्यामध्ये 2 वाटी बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ तुम्ही चाळून सुद्धा घेऊ शकता, मी तसंच घेत आहे. 2 वाट्या बेसन पीठ आहे. याचबरोबर यामध्ये 3 चमचे साखर टाकायची, 1 लिंबाचा रस आहे, तेल टाकायचं आहे 1 चमचाभर, चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्सरमधून आपण एक वेळेस फिरवून घेणार आहोत. एक वेळ फिरवल्यानंतर परत यामध्ये पाणी मिक्स करून परत एकदा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडक्यात आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे. ही पेस्ट तयार आहे. एका मोठ्या पातेल्यात काढून घेत आहोत. आता यामध्ये 1 पॅकेट इनो टाकायचं आहे. इनोमुळेच हा ढोकळा खूप जाळीदार आणि मऊ लुसलुशीत होतो. छान असं फेटून घ्यायचं. 10 सेकंद हे छान फेटून घेतलेलं आहे. आता एका डब्याला मी तेल लावून घेतलेलं आहे, त्यावरती ढोकळ्याचं बॅटर टाकायचं. कुकरचा डब्बा किंवा केक टीन असेल तर ते सुद्धा वापरू शकता तुम्ही. आता आपण हे स्टीम करून घेणार आहोत 15 मिनिटांसाठी. तोपर्यंत यासाठी लागणारा तडका बनवून एक इथे पातेलं घेतलं, त्यामध्ये 1 चमचा तेल आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी छान तडतडली की हिरवी मिरचीचे काप टाकत आहे. याचबरोबर पाणी पण टाकायचं आहे यामध्ये अर्धा ग्लास, 2 चमचे साखर, 1 चमचाभर मीठ आहे आणि लिंबाचा रस टाकायचा आहे. छान असे आपली ही फोडणी तयार झालेली आहे. एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे थंड होऊ देणार आहोत. ढोकळा पण आपला स्टीम झाला का ते बघूयात. चाकूच्या मदतीने एक वेळेस चेक करायचं. चाकू जर क्लीन आला तर ढोकळा तयार आहे आपला. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊत. हा डब्बा काढून घ्यायचा आहे. छान असा एकदम मस्त ढोकळा आपला तयार आहे. आता याला आपण कट करून घेऊत. कट केल्यानंतर यावरती जो तडका आपण बनवला होता तो टाकायचा आहे. एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार असा ढोकळा घरी बनवलेला आहे. खूप साधी सोपी पद्धत आहे. ढोकळ्याला विकतसारखा रंग हवा असेल तर यामध्ये चिमूटभर हळद टाका, त्यामुळे खूप चांगला रंग येतो. मी टाकली नाहीये, तुम्ही टाकू शकता, त्यामुळेच विकतसारखा रंग येईल. छान असा तडका आपण मिक्स केलेला आहे. सॉस बरोबर तुम्ही सर्व करू शकता किंवा चिंचेची चटणीसोबत सुद्धा खूप छान लागतो. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन.